चला सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आपण वेळ दिलेली असती ऊर्जांना, त्यावेळेला आपण त्यांना स्वीकारलं पाहिजे, म्हणून वेळेत कार्यक्रम सुरू झाला पाहिजे. हे मी नेहमी पाळते, हे तुम्ही बघता. जास्त उशीर करून त्यांना आपण अपमान करायचा नसतो. तर आज आपल्याला स्वाधिष्ठान चक्राध्यान करायचं आहे. स्वाधिष्ठान चक्र हे दुसरं खालून जर बघितलं तर दुसरं आहे, आणि जसजसं आपण खालून ऊर्जा वर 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 येत जाते तस तसं एक एक ऊर्जांना आपल्याला जर kundalini शक्ती आपण हे केली, ऊर्ध्वगतीने वाहू लागली शरीरातून, सुषुम्ना नाडीतून, तर त्यावेळेला एक एक खालच्या चक्रापासून वर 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 ऊर्जा येते आणि त्या नंबरला स्वाधिष्ठान हे दुसरं नंबरचं चक्र आहे. आता स्वाधिष्ठान चक्र काय काय करतं हे तर आपण ऐकतोच आहे अफर्मेशन्स मध्ये. तर पहिलं जर मूलाधार म्हटलं तर आपल्याला आधार देतो जीवनाचा, पृथ्वीशी निगडीत आहे. आणि मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या की एक आपलं जे चक्र आहे, आता घराचं चक्र एकानेही टाकलेलं नाहीये की घराचं चक्र कसं मोजलं किंवा काय प्रश्नही विचारला नाहीये. तर काय आपण करतो हे सगळ्यांनी स्वतःला प्रश्न विचारावा. कारण अनुभव कथनात तुम्हाला सांगितलं होतं, ज्यांनी पेंडुलम आणि डाउसिंग कोर्स केलेला आहे त्यांनी सगळ्या चक्रांचं लिहा काय आहे ध्यानाआधी, तर करून घ्यायचं आहे आता थेरपी, नाही तर मी अजिबात दुपारचे कार्यक्रम घेणार नाही. आज जे मी घेणार आहे दोन पिऱ्या ह्याच ऑराचं, कारण जेवढं जेवढं मी तुम्हाला देते तेवढं तेवढं तुम्ही किती वेळ लागतो त्याला सांगा बरं, सगळ्या चक्रांना मोजायला 5 मिनिटं पण नाही लागत. तो करून घ्या. आणि दुसरं म्हणजे घराचं विचारलं होतं, घराचा ऑरा, घराचाही चक्र आहे, सगळ्या विश्वाचा चक्र आहे, पुण्याचा आहे, महाराष्ट्राचा आहे, भारताचा आहे, विश्वाचा आहे, धरतीचा आहे, ब्रह्मांडाचा आहे. आणि ही स्थानं आहेत, लक्षात घ्या, फिजिकल स्थान आहेत. जसं आपल्याला मूलाधाराचं स्थान शरीरात आपण जरी नाहीये, चक्रा फिजिकल नाहीये तरी स्थान आहे. आपण हृदय चक्र हृदयाच्या ठिकाणी म्हणतो, आज्ञाचक्र आपण भुवयांच्या मध्ये म्हणतो, तसं ह्या घराच्या चक्राला सुद्धा स्थान आहेत. वास्तुपुरुष आपण बघतो, वास्तुपुरुषाचं डोकं कुठं असतं, पाय कुठं असतं. मग हा चक्रा बघायला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे फक्त.
पेंडुलमला येस नो किंवा पर्सेंटेज वरती, माझ्या घराचा मुलाधार किती टक्के आहे, माझ्या घराचा ऑरा किती आहे. करा ना, थेरपी करतोय ना, मग त्याचा प्रभाव नको का बघायला? भाग 2 मध्ये थेरपी चाललेले आहेत, पैसे भरलेले आहेत काहींनी, काहींनी मेंबरशिप वरनं करतायत, ठीक आहे, त्यांचं काय मला एवढं वाटत नाही, का तर पैसे त्यांनी भरलेले नाही, करतील नाही करतील, पण पैसे ज्यांनी भरले त्यांनी करायला नको का? नाही तर मग काय उपयोग आहे पैसे भरून? तर हे घराचा पण काढा चक्र आणि ऑरा. एकाने तरी प्रश्न विचारायला होता, मॅडम कसा काढायचा? प्रश्न विचारा फक्त पर्सेंटेजवर की घराचं किती आहे ऑरा आणि घराचं मुलाधार किती टक्के आहे, घराचं स्वाधिष्ठान किती आहे, बघा तरी काय येते. सुषमा बोलताय का?
हो, बोलते मॅडम.
हा, करा सुरू.
हो हो, व्हिडिओ ऑन करते मी.
हा, बोला.
हॅलो.
हा, बोला ना.
हा व्हिडिओ ऑन झाला का मॅडम माझा? मी
झालंय, तुम्ही बोला म्हटलं ना मी, तुम्ही बोललात तर मला सापडणार ना स्पॉटलाइट द्यायला.
हो हो. हो हो.
हा, दिला, बोला.
हा सर. हो, सर्वांना आत्मवंदन. ब्रह्मांडीय ऊर्जेला कोटी कोटी आत्मवंदन. सर्व साधकांना आत्मवंदन. मला पिरॅमिड बद्दलच सांगायचंय. मी पिरॅमिडसाठी लहानपणापासून
हलवू नका मोबाईल, हलवू नका, फिक्स ठेवा. हा, हलते खूप.
हो.
हा, सुचेता मॅडम म्यूट करा.
पिरॅमिड
हम्म.
पिरॅमिडबद्दल मी लहानपणापासून पुस्तकात वगैरे ऐकलंय, पण आणि पिरॅमिड फक्त इजिप्तमध्ये असतात आणि त्याचा फक्त याच्यासाठीच उपयोग होतो, ममीज वगैरे ठेवण्यासाठी, एवढंच मी ऐकलं होतं. पण मी पिरॅमिडला महाशिवरात्रीला आले होते आपल्या पिरॅमिडला. तर तिथे मॅडम मला तुम्ही ध्यान घेतलं होतं पहाटे 3:30चं. तर त्यावेळेस मला म्हणजे त्या ध्यानामध्ये इतका अमेझिंग म्हणजे इतका अनुभव आला की तुम्ही ते गाणं लावलं होतं, मोको कहा ढूंढ रे बंदो. मग त्या गाण्यामध्ये म्हणजे मी इतकी तल्लीन होऊन गेले आणि त्याच्यात म्हणजे मला पूर्ण विश्वाची हे झाली, अनुभूती झाली. म्हणजे म्हणजे कसं आपण अहम ब्रह्मास्मी, म्हणजे मीच मीच ब्रह्मांड आहे, माझ्यातच ब्रह्मांड आहे, हे सगळ्या गोष्टींची अनुभूती झाली. आणि मी पिरामिडला येण्या अगोदरच 2 दिवस अगोदर मी गुरुचरित्रामृतमधलं मधले तो चॅप्टर वाचला की विश्वकुंडली, म्हणजे ज्याप्रमाणे आता तुम्ही बोललात की घराला ऑरा असतो, पुण्याला ऑरा असतो, त्या पुस्तकात दिलेलं आहे हे सगळं मॅडम, की पुण्याला ऑरा असतो, देशाला ऑरा असतो आणि विश्वकुंडलिनी असते. विश्वकुंडलिनी सगळे म्हणजे हे ठेवायचे, जागृत ठेवायचं काम माझं आहे, असं दत्तांचं माझं म्हणणं त्याच्यात आहे, म्हणजे ते वाक्य. तर मला ते एवढं कळलं नाही त्यावेळेस की विश्वकुंडली बाबा असेल, म्हणजे आत्ता कसं म्हणजे आपली kundalini, आपला ऑरा असतो, आपली kundalini जागृत करायची असते, हे सगळं आता कळलंय. पण विश्वकुंडलिनी पण असते बाबा, असंच ऑरा असेल, हे असेल असं मी समजले. पण मी तिकडे आल्यानंतर मी ध्यानात मला हे सगळं म्हणजे माझ्या आत्म्याचा प्रवास, मी कुठून आले, मला कुठपर्यंत जायचंय आणि मीच ब्रह्मांड आहे आणि ब्रह्मांडातलं सगळं माझ्यात आहे, हे सगळं मला त्यावेळेस जाणवलं मॅडम. आणि आपण आपली kundalini जागृत करण्यासाठी आपले ऑरा हे करणं किती महत्वाचं आहे म्हणजे त्यावेळेस कळलं. आणि हे विश्वकुंडलीसाठी आपण म्हणजे आपण काय करायला हवं, म्हणजे आपण काहीच करू शकत नाही म्हणजे त्यावेळेस, म्हणजे आपण आपले ऑरा व्यवस्थित करून आपण kundalini जागृत करून ब्रह्मांडात विलीन होतो, म्हणजे इथपर्यंत कळलं मला. पण त्या पुढे म्हणजे हे सगळं किती म्हणजे आहे, म्हणजे मला बोलता येत नाही, म्हणजे त्यावेळेस मला इतकं हे झालं होतं मॅडम की हे सगळं करण्यासाठी केवढं हे म्हणजे प्रत्येकाने म्हणजे त्यासाठी किती हे राहायला पाहिजे, सजग राहायला पाहिजे, आपले ऑरा क्लिन्झिंग वगैरे किती हे ठेवायला पाहिजे, म्हणजे त्याच्यावरून मला एवढं लक्षात आलं. आणि आपण वननेसमध्ये आहो हे पण कळलं त्यावेळेस, म्हणजे आपण सगळे ब्रह्मांडातून आलोय आणि सगळे आपण एक आहोत, आपले सोल सगळे सोल लेवललाच म्हणजे आपण सगळ्यांनी एकमेकांना बघितलं तर म्हणजे आपण लवकर लवकर आपले हे होतील, सगळे प्रॉब्लेम्स होतील सगळं म्हणजे
बरं, ठीक आहे सुषमा मॅडम, धन्यवाद.
असं.
तर सुषमा मॅडम काल मला फोनवर सांगू लागल्या, मी म्हटलं सगळ्यांना सांगा, कारण आता मला आठवत नाही, तुम्ही कोणीतरी टाका ग्रुपवरच. ज्या वेळेला ध्यान घेत होतो आपण महाशिवरात्रीचं पिरामिडमधनं, त्यावेळेला विश्व kundalini, मी जसं आता म्हटलं तुमचा घराचा ऑरा चेक करा, घराचा मुलाधार बघा, घराचं स्वाधिष्ठान बघा, हे मी कुठंही वाचलेलं नाहीये.
तुम्हाला सांगते, आत्ता मॅडमनी स्पष्ट बोलले की त्याच्यातही असं आहे की विश्व kundalini किंवा पुण्याचा आरा, ह्याचा आरा, भारताचा आरा, हे तर साधं आहे बघा. म्हणजे लॉजिकली मला ज्या गोष्टी कळतात त्यावर मी बोलत असते, ते पुढे येतं आपल्या. तर आता हे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतात आहे असं मॅडम म्हणतात, त्यांचं काही लेखक वेगळं आहे, त्यांनी पुस्तकं टाकलेली आहेत डिस्कशन ग्रुपवर आणि आपल्या ध्यान ग्रुपवरही टाकली, ती वाचा तुम्ही. तर थोडक्यात मला काय म्हणायचंय, तुम्ही ज्या वेळेला घराचा बघायला लागाल ना, आपोआप तुमचं थोडंसं चेतना वाढणार आहे तुमच्या स्वतःपासून घरापर्यंत. तुम्हाला प्रत्येक गोष्ट मला एवढं सगळं एक्सप्लेन नाही करता येणार, पण तुम्ही करत नाही, मग केलं नाही तर मी पुढचं काही नॉलेज देणार नाही. आता हे जसं मी सांगितलं पुण्याचा आरा आणि भारताचा आरा, तुम्हाला सांगते आपली देवस्थानं, आपण जे म्हणतो शक्तिपीठ ह्याची महादेवाची ज्योतिर्लिंग आणि देवीचं, हे तर आपण कहाण्याचं सगळं ऐकतो, इथे हा भाग पडला आणि तिथे तो भाग पडला आणि म्हणून शक्ती. पण आध्यात्मिकदृष्ट्या त्याचं काय महत्व आहे, तर आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा ही ऊर्जास्थान आहेत. आपल्या महाराष्ट्रातच जर म्हणायचं तर त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर म्हणजे त्रि ब्रह्मा विष्णू महेश, सगळी तिथे ऊर्जा आहे बघा. आणि जो काही स्पायरल स्पायरल आपण म्हणतो, स्पायरल ऊर्जा आणतो, स्पायरल ऊर्जा आणतो, तो आधी मंदिर येते म्हणजे ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरचं सगळ्यात सुरुवातीचं. मग तिथून जो स्पायरल सुरू होतो तो एक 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 ज्योतिर्लिंगातून असा व मोठा मोठा स्पायरल होत जातो. ही सगळी ऊर्जा केव्हा आपल्याला मिळते? आपण जेव्हा जातो त्यावेळेला नाही मिळत. तुम्ही जाता काही वाहता त्यामुळे काही ऊर्जा मिळत नाही. तिथे ध्यान जर केलं तर मात्र ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जेला आपण कनेक्ट होतो. म्हणून मी तुम्हाला शिकवले, कुठंही गेलं मंदिरात तर पहिलं ध्यान घडलं पाहिजे. नसते जागा असं म्हणून चालत नाही. म्हणून तर आपण म्हणतो बघा की देवळात गेल्यावर थोडं बसायचं असतं, सीट टेकवायचं असतं, पण नुसतं बसून काय उपयोग आहे? डोळे झाकून श्वासाला श्वासाला निहाळल्याशिवाय कसं कनेक्शन होणार आहे? आणि मग ही जी सगळी अशी ज्योतिर्लिंग आहेत, स्पायरल जातो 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 जातो, आणि जसं आपलं सहस्रार आहे तसं ह्या सगळ्या ज्योतिर्लिंगातनं अगदी त्या सहस्रार आपण जे आता बघा, आपण माहितीये सोमनाथ, सोटी सोमनाथ बघा सगळे, आणि सगळे असे पाण्याच्या ठिकाण आहेत ज्योतिर्लिंग. आणि आपण हा सगळा अभ्यास केला, डॉक्टर शुक्ल, रघुनाथ शुक्ल, जागतिक लेव्हलचे जे शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी काय काय प्रयोग केले ज्योतिर्लिंगातनं, काय काय हे सगळं झालेलं आहे. युट्यूबवर आहे आपल्या Vihangamच्या, ते सगळं बघा. परत परत मी नवीन लोकांसाठी नाही रिवाईज करू शकत. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहणे. तर ही पुस्तकं आहेत आपल्याकडं, तिथे आलं पिरामिडला तर कधीही वाचत राहणे हे जास्त महत्वाचं आहे. तर चला आता आहेत का अनुजा मॅडम बोलणार आहात? अनुजा मॅडम आल्या का?
अनुजा मॅडमना काही प्रॉब्लेम दिसतोय नेटवर्क.
हो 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 हो, आहे आहे.
आहे का? बरं.
व्हिडिओ केला. हो.
हा, बोला अनुजा मॅडम. तर एक मिनिट.
हम्म.
तर सुषमा मॅडम त्या पुस्तकात वाचताना त्यांना समजायचं नाही हे विश्व kundalini काय आहे ते. आणि महत्वाचं राहिलंच बोलायचं बघा, ते जे काही ध्यानातनं आलंय ना ते आज ग्रुपवर टाकायचे. काय आलं होतं kundalini, जागतिक kundalini किंवा आपली स्थानाची काहीतरी आलेलं आठवतंय मला, पिरॅमिड आजूबाजूच आपल्या या kundalini काय ते अलाइनमेंट करून घेतल्या तिथे. कारण हेच तर उद्देश आहे, हेच तर आपण करतोय आपल्याला मातेच्या.
हा मॅडम.
हा काय
हा मॅडम, मला तेच म्हणजे मला बोलताना हाच म्हणजे हे होतो प्रॉब्लेम की मला पटपट ते हे होत नाही.
तुम्हाला रात्री सांगितलं होतं ना, मग पॉइंट लिहायचे होते. हा बोला.
हो, लिहिले मॅडम मी, तरी म्हणजे तेवढे राहिलेच थोडे.
हा हा
तर ते पण मला एक सांगायचं होतं की मी आले होते ना पिरॅमिडला, म्हणजे पिरॅमिडची एवढी ऊर्जा म्हणजे तेव्हा मला जाणवली की मी मला एवढं ध्यानात म्हणजे मी इतके दिवस तुम्ही ध्यानात प्रत्येक वेळेस सांगायच्या आपण वननेसमध्ये आहोत, अहम ब्रह्मास्मी, ह्या गोष्टी सगळ्या ऐकल्या, म्हणजे त्याचं थोडं आकलन करण्याचा पण प्रयत्न केला, पण जे त्यावेळेस प्रत्यक्ष मी अनुभव घेतला की नक्की काय असतं म्हणजे म्हणजे ते त्यावेळेस कळलं म्हणजे पिरॅमिडची एवढी ऊर्जा तिथे आहे आणि एवढं म्हणजे खरंच अमेझिंग आहे तिथे पिरॅमिडची ऊर्जा आपली.
हा हम्म हम्म.
तेच मला म्हणजे हे सांगायचं होतं आता.
तर हे जे आलेलं आहे माझ्या ध्यानातून, चक्र आहेत आणि त्याच्याशी अलाइनमेंट होती, अलाइनमेंट करून घेतली, मला एवढं आठवतंय. आणि हेच तर उद्दिष्ट आहे आता आपण सगळं करतोय ते, आपल्या चेतना वाढी. म्हणजे जसजसं चक्रातून आपल्या ओपनिंग व्हायला लागतं, ऊर्जा वाहू लागतात खुलेपणाने, चक्र बॅलन्स होऊ लागतात आणि त्याच्यानंतर उच्च आध्यात्मिक म्हणजे ऍक्टिव्हेट होऊ लागतात. तर या वेळेला चेतना आपोआप वाढत जाते, त्या त्या चक्रांचे गुण आपले एक्सपांड होत जातात, गुणांचा सुद्धा हे दिसतो, आविष्कार दिसायला लागतो. तर यामध्ये हे जसं होऊ लागतं तस तसं चेतना वाढू लागते. आणि हे सगळं करून घेतलं पिरॅमिडमध्ये, तर ते तुम्ही जे काय घेतलं या रिलेटेड ते कृपया सगळ्यांना कोणाला आठवते ते टाका, पोस्ट करा जरा, कारण मला पण गरज असते, ते पोस्ट करा. आणि विजेचं पण मी काल लिहिलेलं आहे, वीज सुद्धा पडली, कोणीतरी म्हटलं की मला पण वीज दिसली, मी म्हटलं हो आलीच होती, पडलीच होती, तर ते मला सुद्धा जाणवलं होतं. तर हे पण लिहा कोणीतरी, ते कुठल्या ध्यानात झालं ते नाही आठवत मला. तर या गोष्टी त्यांना जे काही वाचलं होतं त्या समजल्या, तिथे ध्यान घेतले आणि अनुभूती त्याची घेता आली असं त्यांचं म्हणणं होतं. तर हे ऊर्जा आपल्याला सगळं करून घेतीये. तर अनुजा मॅडम पण काही सांगू इच्छितात, हा बोला.
बोला मॅडम.
आत्मवंदन मॅडम. आवाज येतोय माझा?
हा, थोडं मोठ्याने बोला.
हो. मी सांगणार होते की मी पिरॅमिडला गेलेले शिबिरासाठी, त्यावेळी मॅडमनी ना आम्हाला पर्सनल समुपदेशन केलं होतं. त्यावेळी सांगितलं होतं की प्रत्येकाने कोणतं पुस्तक घ्यायचं. तर मॅडमनी ना मला सांगितलं होतं की मॅडम हे तुम्ही पुस्तक बघा, हे दीपक चोपडांचं आत्मिक समृद्धी की ओर असं पुस्तकाचं नाव आहे. तर ह्या पुस्तकात मग मी त्यावेळी तिथं बघितलं, चाळलं होतं. मॅडमने हे पण सांगितलं की तुम्हाला ते पुस्तक वाचायची इच्छा पण झाली पाहिजे, म्हणजे मी देते म्हणून घेऊ नका असं. तर मग मी तिथंच चाळलं आणि पूर्ण काय वाचणं नाही झालं, पण मग चाळलं वाटलं त्याच्यात काहीतरी आहे, म्हणजे वाचण्यासाठी मला चांगलं आहे पुस्तक. त्यानंतर मी घरी आले, आपलं मूलाधार चक्र, आपल्या चक्रा ध्यान चालू होता. त्यानंतर चक्राध्यान मूलाधार चक्रा संपलं, त्यावेळी मी हे बघितलं होतं. तर या पुस्तकामध्ये मॅडम आपल्याला जे घेतात किंवा मॅडमनी अनुभव पोस्ट करायला जे प्रश्न टाकले होते ना, ते प्रश्न या पुस्तकात आहेत जसे जसे. म्हणजे दीपक चोपडांनी याच्यात सांगितलंय की तुमचं मूलाधार चक्र म्हणजे सगळ्या चक्रांबद्दल त्यांनी असे 10 प्रश्न दिले. त्या प्रश्नांची उत्तरं होय किंवा नाही अशा स्वरूपात द्यायचे. जर तुमच्यातली 10 पैकी 4 उत्तर जरी म्हणजे 4 उत्तरांचे प्रश्नांची उत्तरं नाही असतील तर याचा अर्थ की तुमचं चक्र असंतुलित आहे. आणि या चक्रांचे प्रश्नांचे उत्तर आहेत ना, म्हणजे प्रश्न आहेत ना एकदम सोपे आहेत, जे की मी आपल्या स्पेशल ग्रुपवर टाकले होते. आता मी परत टाकेन हे पूर्ण त्याचे प्रश्न. आणि ह्याच्याशी रिलेटेड ना त्यांनी अभ्यास पण दिला. जसं की मॅडमनी सांगितलं होतं बघा, आपल्याला इतर काही गोष्टी अनुभवायला सांगितल्या होत्या. हे पुस्तक त्यावेळी माझ्या अनुभवात लिहिलं होतं की माझं पृथ्वीशी कनेक्शन झालं. तर हे पुस्तक त्यावेळी वाचलं नव्हतं, पण त्यावेळी त्याच्यानंतर मी हे पुस्तक हातात आलं आणि चक्रामध्ये त्यांनी लिहिलंय की तुम्हाला आपोआपच या गोष्टी होणार आहेत. पृथ्वीशी कनेक्शन होणं, निसर्गात फिरायला जावं असं वाटणं किंवा निसर्गाशी जोडून राहणं, हे सगळं आपोआपच येणार आहे. हे मूलाधार चक्र संतुलित असल्याचं म्हणजे लक्षण आहे असं. तर मला सांगायचं होतं की म्हणजे आपण म्हणजे मला मला ते कळलं नाही की मॅडमना कसं कळलं की मला हे या पुस्तकाची गरज आहे किंवा या पुस्तकात ऑलरेडी आपण आत्ता घेतोय ते सगळ्या गोष्टी या पुस्तकात आहेत. आणि मॅडम म्हणलं की मॅडमने हे पुस्तक वाचलेलं नाही, पण मग त्यांचे इन्स्टिंक्ट असं म्हणतात की ऊर्जा कशी काम करून घेते असं, हे मला यावरनं कळलं. आणि ह्या प्रश्न आहेत ना ह्याच्यातले सोपे आहेत एकदम. मी ते आज टाकते ग्रुपवर, त्याची उत्तरं स्वतः शोधा. म्हणजे यांनी लेखकाने पण असं सांगितलं की तुम्ही याची उत्तरं स्वतः लिहा प्रामाणिकपणे, होय किंवा नाही, आणि त्यावरनं कळेल तुम्हाला की तुमचं चक्र बॅलन्स आहे की नाही. त्याच्यानंतर त्याने सोप्या सोप्या कृती पण सांगितल्यात की ते चक्र बॅलन्स म्हणजे जरी इम्बॅलन्स असलं तरी तुम्ही कुठल्या कुठल्या छोट्या गोष्टी करू शकताय की ते चक्र बॅलन्स होईल असं. तर धन्यवाद मॅडम की तुम्हाला म्हणजे मला त्यासाठी धन्यवाद म्हणायचं आहे की आम्हाला कुठली गरज आहे वैयक्तिक पातळीवर हे मॅडम समजून घेऊन आम्हाला त्याप्रमाणे मार्गदर्शन करतात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तसंच मॅडमनी दुसरं अजून एक पुस्तक दिलं होतं ते अजून माझं नाही वाच.
धन्यवाद अनुजा मॅडम. तर अनुजा मॅडमचं नक्षत्र झाड <clears throat> आहे.
मी हे प्रश्न ग्रुपवर टाकेन, तर सगळ्यांनी या प्रश्नांची उत्तरं द्यायची.
अनुजा मॅडमचं नक्षत्र झाड वड आहे. आणि आपलं मूलाधार चक्र सुरू झालं होतं ना का ते शिबिर करताना का नव्हतं मॅडम?
हो, चालू होतं. हो, चालू होतं, चालू.
चालू होतं ना? हा, तर आता जस्ट आठवलं मॅडम बोलताना की मॅडम तिथे आले आणि त्या वडाचं झाड लावलं होतं मागच्या वेळेला, तर ते जरा सुकून गेलं, तर त्यांना माहिती नव्हतं ते वडाचं झाड आहे.
हो.
आणि त्या झाडाकडे बघून म्हणजे खेचल्या गेल्या, त्या खेचल्या गेल्या. आणि हे झाड सांगा मॅडम तुम्हीच थोडं, मग मी सांगते पुढचं काय झालं, तुमच्या शब्दात सांगा. हा.
हो, मी हे सांगते. पिरामिडच्या बाहेर ना रस्त्याच्या कडेला एक झाड लावलेलं, जे की मी 25-26 ला शिवस्वरोदय भाग 1 आणि 2 ला आले होते. तेव्हा अमृता मॅडम म्हणजे त्या म्हणल्या होत्या की म्हणजे मॅडमनी ही झाडं लावून घेतलीत आमच्याकडे आणि जेव्हा आम्ही केव्हा भेटी देऊ तसं ते प्रकाशदादा पाणी वगैरे घालतात, पण जेव्हा स्वतः लावलेलं झाड असेल तेव्हा त्या त्यांच्याशी कम्युनिकेट करत होत्या. त्यानंतर त्या रस्त्याच्या शेजारी एक छोटंसं झाड होतं, त्याला पानं पण नव्हती, मला कळलं नाही.
एक मिनिट मॅडम, सविता मॅडम लिंक टाकली आहे का? शेअर करणार आहे, नाही तर मग याच लिंकने जॉईन होते.
मॅडम, म्हणजे आता हे सेटिंग नाही आहे, अलाउड नाही आहे, ऍडमिनचं फक्त हे आहे म्हणून मला टाकता नाही आले, नाही तर तुम्ही
नाही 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 नाही, लिंकचं सांगतेय, ग्रुपवर लिंक टाकली आहे का तुम्ही?
लिंक टाकता येत नाही मला, फक्त ऍडमिन सेटिंग हे आहे आता लिंक.
अच्छा, ग्रुपवरच आहे. बरं ठीक आहे, मी टाकलेल्याच लिंकने जॉईन व्हा.
बरं, चालेल.
आता लिंक बंद पडणार आहे, मी टाकलेल्या लिंकने सगळ्यांनी जॉईन व्हा परत. हा बोला मॅडम.
चालेल.
तर त्या झाडाला पानं पण नव्हती, मला कळलं नाही. मग अमृता मॅडम म्हटलं की हे वडाचं झाड आहे. मग तेव्हाच मला त्या झाडाबद्दल असं थोडं वाटलं की अरे आता हे झाड म्हणजे तर त्याला पाणी पण नाही. मग नंतर त्यावेळी तेव्हा अमृता मॅडमने पाणी वगैरे घातलं, आम्ही म्हणजे तिथल्या जवळच्या झाडांना पाणी घातलं. एक महिना उलटून घेतला. त्याच्यानंतर आता मी दुसऱ्या वेळी शिबिराला गेले होते, तेव्हा परत माहित नाही मला का ते पुन्हा माझ्या म्हणजे शिबिरातल्या सगळ्या दिनचर्येत ना मला त्या झाडाची आठवण यायची. आपोआपच म्हणजे जायचं की मला वाटायचं की त्याला मी पाणी घालावं. मग त्याला थोडंसं कुंपण केलं, दगडांचं कुंपण केलं, पाणी घातलं आणि पण त्याला ह्यावेळी पानं आली होती 2, जे की मागच्या वेळी त्याला अजिबात पानं नव्हती, 2 पानं आली होती. त्याच्यानंतर त्याला पाणी घातलं. तर मग मॅडम, मला त्या झाडाबद्दल काय वाटतं माहित नाही. जेव्हा ते झाड ऑलरेडी कुठल्या तरी शिबिरार्थीने लावलेलं होतं, पण मला त्या झाडाबद्दल अट्रॅक्शन वाटत होतं, त्याच्याबद्दल आपुलकी वाटत होती. त्यानंतर मग आपल्या सुलक्षणा मॅडमनी नक्षत्रांचं घेतलं होतं, रेंजर्स ऑफ the don, त्यामध्ये त्यांनी नक्षत्रांची माहिती सांगितली होती. तेव्हा मला कळलं की माझं नक्षत्र आहे, माझं नक्षत्र वृक्ष आहे ना वड आहे, आणि त्यावेळी मला तो अट्रॅक्ट करतो. तर त्यामुळे मी त्याच्याशी आपोआप अट्रॅक्ट झाले आणि म्हणजे असं त्याच्याशी काहीतरी कनेक्शन जाणवत होतं. तसंच माझं आंब्याच्या झाड आणि माझी नक्षत्र देवता ना पूर्वज आहे, तर सेम मला हे इन्स्टिंक्ट आंब्याच्या झाडाखाली पण झालं होतं. हे मी माझ्या मनोगतात पण लिहिलंय की म्हणजे युट्यूबला मॅडमने टाकलेलं होतं ते, की त्या झाडाबद्दल एक अनामिक असं ओढ वाटणं वगैरे, ते तसं तसं मला झालं होतं त्या आम्रवृक्षाखाली. तर त्या वडाच्या झाडाचा पण मॅडमने सांगितलं की तो वडाचं झाड म्हणजे ते मला पिरॅमिडशी कनेक्ट करून देणार. म्हणजे इतर वेळी इव्हन मी घरी आल्यानंतर पण मला बाकी कोणाची आठवण वगैरे काही येत नव्हती, पण मग त्या झाडाची आठवण, मी हे पण लिहिलं होतं की मला त्या म्हणजे ध्यानानंतर किंवा पिरॅमिडमधून घरी आल्यानंतर त्या वडाच्या झाडाबद्दल त्याचीच आठवण येत होती जास्त. तर हे पण मॅडमनी सांगितलेलं होतं मला की ते झाड.
तर ते मला आता तुम्ही सांगताना जे सांगायचे ते मी सांगते. तुम्हाला तुमचं तत्व माहितीये का? जन्म ह्याच्याप्रमाणे, जन्माप्रमाणे अमृता मॅडमनी वगैरे चेक केले का? नाही. नाही.
हो, माझं तत्व माहिती आहे मॅडम मला नक्षत्राप्रमाणे.
नाही, नाही, त्यांचं नाही झालेलं ना. बरं ठीक आहे. मला काय सांगायचंय, तर मला हे आता तुम्ही बोलताना आठवलं की मुलाधार चक्र चालू होतं आपलं त्यावेळेला आणि तुम्ही आल्यामुळं त्या वटवृक्षाकडं आकर्षित झाला.
हो.
तुम्हाला माहिती नाही काय झाड आहे किंवा काय. तर वड जो आहे ना, वड बहुतेक पृथ्वी तत्वाचा आहे, मला शुअर नाही, पण मला आता जे इन्स्टिंक्ट बोलता बोलता ते सांगते.
पृथ्वी. हो, पृथ्वी.
हो ना, हा. तर बघा, तर वड हे
हो, पृथ्वी. आणि माझं पण तत्व नक्षत्र तत्व पृथ्वीच आहे.
बघा हाय का. तर मॅडम सहज बोलता बोलता आता ते काय सांगत होते तर मला लगेच इन्स्टिंक्ट आल्या. आता त्या वडाचं बोलल्या पण नव्हत्या, <laughs> वडाचं बोलल्याही नव्हत्या, पण मला आलं की या मुलाधार चक्र चालू होतं त्यांचं, पिरॅमिडला आल्यामुळे त्यांचं अपलिफ्टमेंट झालं आणि त्या वडाकडं आकर्षित झाल्या आणि वड हे पृथ्वी तत्व आहे आणि आपण चक्रांबद्दल बोलतोय म्हणून त्या इन्स्टिंक्ट आल्या मला की चक्र मुलाधाराबद्दल मॅडम सांगत होत्या, क्वेश्चन्स ऑथरनी दिले तर मॅडम पण अशाच देतात. तर त्यावरनं ते पृथ्वी तत्वाचं आहे, मॅडमचं पृथ्वी तत्व आहे, त्यामुळे ते झालेलं आहे आणि त्यामुळे मुलाधारही अपलिफ्टमेंट झालेलं आहे, जी काही मुलाधाराची सिच्युएशन्स आहे ती. तर या गोष्टी आता इन्स्टिंक्ट्सनी आल्या. तर हे आपलं समजून घेतलं पाहिजे आणि जे काही क्वेश्चन्स आले त्या संदर्भात सांगते. चक्राचा कोर्स ज्याला झाला शिवसरोदयचा पिरॅमिडमध्ये 2 नंबरचा, तर त्यावेळेला प्रश्न दिलेत प्रत्येक <clears throat> चक्राला आणि त्याप्रमाणे बॅलन्स आहे, ओव्हर बॅलन्स आहे का, अंडर बॅलन्स आहे का, ते पोस्ट करा म्हटलं होतं. खूप थोड्या लोकांनी ते चेक केलेलं आहे. पेंडुलम डाउसिंग चालल्यावरच मी म्हटलं होतं ह्यानी तर तुम्ही करताच, पण मी दिलेल्या क्वेश्चननी पण तुम्ही चेक करा. आणि मी उपाय सुद्धा दिलेत, अंडर बॅलन्स असेल तर काय करायचंय, ओव्हर बॅलन्स असेल तर काय, नोट्स दिलेले आहेत. पण त्याप्रमाणे मला कोणीही अजून फीडबॅक दिला नाही. एक दोन जणांनी दिला की आम्ही हे पण करतोय. कारण सगळं काही ध्यानाने होणार नाहीये. बघा, आपण इंटिग्रेटेड अप्रोच वापरतोय, आपण सगळ्या पद्धतीने उपाय करतोय. तर हे अजून एक आठवण करून देते, नोट्स काही अशा म्हणजे ठेवण्यासाठी दिलेल्या नाहीये. तर चला आता आपण ध्यान करायला लागूयात. मीटिंग बंद पडली तर परत तुम्ही हे कराच, जॉईन व्हाच.
धन्यवाद अनुजा मॅडम.
धन्यवाद. अजून मॅडम मला हेच सांगायचं सगळ्यांना की तुम्हाला असं वाटेल की म्हणजे मला असं म्हणायचं की म्हणजे यातल्या बऱ्याच लोकांना वाटू शकतं यांनाच कसे अनुभव येतात वगैरे किंवा यांचं कसं काय कनेक्शन होतं, हे पण मला सांगायचं आहे.
हा सांगा. आता आपल्या हा.
जेव्हा आपण मॅडम जसं सांगतात तसं चेतनेत वाढ होते ना किंवा आपण अवेअर असलो ना, म्हणून मॅडमनी मागच्या चक्रा चालू होण्याच्या आधी सांगितलं होतं की तुमची चेतना जेवढी वाढेल तसं आपोआप हे होतं, त्याची पण जाणीव होते मॅडम की माझ्या अगोदर इतकी चेतना नव्हतीच का, त्यामुळे मला या गोष्टी समजत नव्हत्या.
हम्म.
आपलं पण तसंच होतं ना, आपण अवेअर नसतो आपल्या बाबतीत म्हणून या गोष्टी समजत नाही, पण जसं आपली चेतना वाढते तसं आपोआप या गोष्टी आपल्याला समजायला लागतात.
हम्म. हा, कारण माझं जर ज्ञान तुम्ही बघितलं ना, हे कुठं घेतलेलं नाहीये हो. मी फार थोडी पुस्तकं वाचली आहेत आधी, पण बऱ्याच गोष्टी आता पुस्तकातनं उलगडतायत ना, ते नाही घेतलं, आपोआप येतं ते. कारण जसं जसं आपलं अलाइनमेंट व्हायला लागतात चक्रांचे आणि सिच्युएशन्स बदलत जातात, तस तसं हे आपोआप स्वयंभू होतं. आणि kundalini, एक kundalini जर जागृत झाली तर ती आपोआप सगळंच ज्ञान देऊ लागते आपल्याला. तर ह्या गोष्टी अनुभूतीच्या घ्यायच्यात आणि त्यासाठी आपण चक्रध्यान करत आहोत. धन्यवाद अनुजा मॅडम.
धन्यवाद. धन्यवाद.
हा, आता बंद पडली तर सगळ्यांनी जॉईन व्हा. आता मी जे हे केलेलं आहे, शेअरिंग केलेलं आहे, ते दिसतंय का सगळ्यांना?
हो.
हो मॅडम, दिसत.
हा, आता हे बघा, व्हिडिओ तुम्ही शेअर करताय ध्यान घेताना वगैरे, तर अशी खूण असते इथे, ती करायची क्लिक म्हणजे सगळी स्क्रीन होते. हे सगळ्यांनी लक्षात घ्या शेअरिंग करताना त्यावेळेला. आणि मग
आपल्याला करायचंय स्वाधिष्ठान चक्रावरील ध्यान.
आवाज येतोय ना?
स्वाधिष्ठान चक्र
हो मॅडम.
आवाज येतोय का व्हिडिओचा?
हो हो, येतोय.
हा, चला सुरू करा.
आपल्या शरीरामध्ये खालून 2 नंबरला असतं. त्याला 6 पाकळ्या असतात आणि याचा रंग आहे ऑरेंज, नारंगी. याला धार्मिक चक्र किंवा हारा चक्र किंवा उदर चक्र असेही म्हणतात. स्वाधिष्ठान, स्व म्हणजे स्वतः, स्वयं, आणि स्थान म्हणजे आपल्या स्वतःचं ठिकाण, जेथे मानवी जाणीव सुरू होते, म्हणजे मनाचं ठिकाण, मनाचे निवासस्थान. सुप्त मनासाठी हे घर असतं. स्वाधिष्ठान चक्राची जी जागा असते ते सुप्त मनासाठी घर असतं आणि याची जागा असते बेंबीखाली, मूलाधार चक्रापासून थोडी वर.
या चक्राच्या 6 पाकळ्या म्हणजे प्रतिकात्मक आहेत. प्रत्येक पाकळी ही नकारात्मक लक्षण दाखवते, प्रतिनिधित्व करते आणि म्हणूनच आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास झालेला सुद्धा या चक्राच्या परिस्थितीनुसार, आरोग्यानुसार ठरवला जातो. या चक्राचं तत्व आहे वॉटर, पाणी. म्हणून मग आपण वरुण मुद्रा करायची आहे. मग पाण्याचं काय काय फंक्शन असतं शरीरात? पाण्याचे रिलेटेड ब्लड असतं, फ्लुइड असतं, सॅलिवा असतो, लाळ असते तोंडातील, किडनी असते, लिव्हर आणि ग्लँड्स यांचं आरोग्य या चक्राच्या परिस्थितीनुसार ठरतं.